लहवित रोडवरील पाळदे मळ्यात आठ वर्षाचा नर बिबट्या जेरबंद. देवळाली कॅम्प येथील लहवित रोडवर दोन दिवसांपूर्वी एका युवकावर बिबट्याने हल्ला करत जखमी केले होते. या घटनेचे गांभीर्य ओळखून वन विभागाने लहवित रोडवरील विजय रामभाऊ पाळदे यांच्या मळ्यात सोमवारी सायंकाळी साडेतीन वाजता बिबट्याला जेरबंद करण्यासाठी पिंजरा लावण्यात आला होता. केवळ चौदा तासांच्या आत बिबट्याला जेरबंद करण्यात आलं असल्याचं विजय पाळदे मंगळवार दिनांक तेरा रोजी पहाटे मळ्यात उसाच्या शेतात जात असताना जवळपास सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी बिबट्या जेरबंद झाला असल्याचं दिसून आलं आणि ही माहिती मिळताच वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी सुमित निर्मळ यांच्या मार्गदर्शनाखाली विजयसिंह पाटील, अशोक खानझोडे, अंबादास जगताप यांनी पिंजरा लावून ताब्यात घेऊन नाशिक येथे हलवण्यात आलेला आहे. लहवित रोड परिसरात अजूनही बिबटे आणि लहान बछडे मुक्त संचार करत असून त्यांना जेरबंद करण्यासाठी पिंजरा लावण्यात यावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. बिबट्याला बघण्यासाठी गर्दी आणि गर्दी नियंत्रित करण्यासाठी स्थानिक पोलीस नाहीत. ज्या ठिकाणी बिबट्या रेस्क्यू करण्यात आला त्या ठिकाणी पिंजऱ्याभोवती नागरिकांनी एकच गर्दी आणि गोंधळ केला. गर्दी नियंत्रित करण्यासाठी स्थानिक पोलीस असणे गरजेचे होते आणि याच ठिकाणी जोपर्यंत वनविभाग पिंजरा नेत नाही तोपर्यंत पोलीस तैनात असणे आवश्यक असल्याचे काही सुज्ञ नागरिकांनी म्हटलेलं आहे.
विजय रामभाऊ पाळदे, लहवित रोड, भगूरशिवा.
हां हां.
तू यांनी हल्ला केला, याच्यावर तुझं नाव सांगा.
शान रतन आहे.
अ, हल्ला कधी केला होता?
कधी हल्ला केला ते सांग. तो हल्ला कधी केला?
शनिवारी दहा तारखेला गेला होता, सहा साडेसहाचा टाइम होता रात्री.
हां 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 हां. आणि पिंजरा कधी लावण्यात आला आहे?
त्याच्यात पिंजरा काल दुपारी लावण्यात आलाय.
या या भागामध्ये अजून बिबटे आहे का, बछडे आहे का त्यांच्यावाले?
नाही, आहे अजून आहे. ही मादी आहे असा अंदाज आहे, पण एक पिल्लू पण त्याच्या माती मागं.
हां, पिल्लू पण आहे.
हो.
आता वन विभागाने काय याच्या उपाययोजना केल्या पाहिजेत?
विवेकाने काळजी घेतली पाहिजे बा, असं पब्लिकला हे नको व्हायला असं.
हां
आता लवितपासनं भगूर पर्यंत जेवढा रोड आहे ना, त्या
हा
हां
रोडला काहीच सिक्युरिटी नाही, लाईट पण नाही आहे, काहीच नाही.
हा, लाईट नाही हा असं.
हां. तर लाईट पण आहे.
हो, आता आम्ही गाडीवर होतो तर गाडीवर आमच्यावर हल्ला झाला.
हां, गाडीवर हल्ला झाला का? बरं.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, M D medicine, D N B nephrology, E S C nephrology, European Renal Association, E D T A. दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव.